नमस्कार, ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये पक्ष्याचे मनोगत या निबंधाविषयी थोडक्यात माहिती बघूया. मी एक पक्षी आहे. अथांग आकाशात मी कोठेही उंच भरारी मारू शकतो. झाडावर घरट्यात मी माझ्या कुटुंबाबरोबर राहतो. आम्हाला जंगलात राहण्यास खूप आवडते. सूर्य उगवल्यानंतर आम्ही घरट्याबाहेर पडतो व संध्याकाळी मावळणाऱ्या सूर्याबरोबर चारा घेऊन घरट्याकडे परत येतो. पण कधी घरट्यातील पिलांवर ससाण्याने हल्ला केला तर मात्र ते घरटे आम्ही सोडून दुसरीकडे घरटे बांधतो, म्हणजे पिल्लांना संरक्षण मिळते. झाडावरची फळे व कोवळा पाला आम्ही खातो. झऱ्याचे स्वच्छ पाणी पितो. काही वेळा मात्र जंगलात होणाऱ्या जंगलतोडीमुळे वा शिकारांमुळे आमचे नुकसान होते. खूप पाऊस पडत असताना मात्र घरट्यातच बसून राहावे लागते. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये पक्ष्याचे मनोगत या निबंधाविषयी अतिशय सुंदर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.